श्वेताताई सारखी नाही जमली, पण तरी जमली ना. आ, मस्त जमली. तुम्हाला म्हणलं बरं मी संध्याताई, माईवाली साडी घालून जा, तेच तेच चांगली नाही वाटत जी. त्या दिवशी इथेच घातली, आज इथेच घालून राहिल्या. माझ्याजवळची आहे ना, मस्त शोभन तुमच्या अंगावर. आ, दोन चार साड्या आहे चांगल्या चांगल्या. आ, घाल ना त्याच्यातली एखादी. वहिनी, राहू दे ना, हेच बरी आहे. हलकी पतली दिसते आणि चांगली दिसते. मला हेच आवडली साडी. आबा, म्हणून तर बाईले ठेवायला लावली मी ही साडी. मी म्हटलं राहू दे, पाहुणे घेऊन येत राहते, तर हे साडी राहू दे म्हटलं, हेच साडी घालत जाईन म्हटलं. मला आवडली, घालतो ना, का होते? काही नाही होत जी, पण पोरावर इम्प्रेशन पडलं पाहिजे ना. आता भेटालेच चालल्या पोराले, तर इम्प्रेशन पडलं नाही पाहिजे का? आ? <laughs> मग चांगली साडी घालायची, दिसते गिसते चांगली म्हणा. हे पण तेच तेच मग कसं डबल डबल एकच साडी असल्यासारखं वाटते ते. आ, मला तर हेच चांगली दिसून राहिली जी वहिनी साडी. आ, किती मस्त दिसून राहिली. राहू दे ना, काय होते डबल डबल तर काही नाही होत. जाऊ द्या बाप्पा, मग मी ना घालून दिली, तुम्ही घालून मागितली तर घालून दिली. तुम्हाला जे वाटते ते जाऊ द्या. तुम्हाला आवडली ना, मग जाऊ द्या. आमाय संध्या, झाली काय होती तयारी हो? आ, साडी हेच घातली बाप्पा. काऊन चांगली नाही दिसून राहिली का हे साडी? एवढी चांगली तर साडी आहे. अ बाई, साडी चांगली आहे, साडीले कोण मांगली म्हणते बिचारे? साडी चांगलीच आहे, पण दुसरी घालून जा ना बाई. एकच एक साडी, एकच एक साडी. आ, आता आवडली तुले म्हणून काय तेच तेच घालशील बिचारे साड्या नसल्यावानी? आ, दे ना त्याजवळची एखादी राणी चांगली साडी, नाही तर माया घाल असन तर. आ, ब्लाऊज मावून फिटिंग करून एखादी माया घाल. माई साडी चांगली आहे, चांगली आहे माझ्याजवळ साड्या. ते नाही समजायला पाहिजे का आपल्या जवळची एखादी साडी द्याव तर? आ, त्या पोरीले आता तिचं ते काय साड्या बाड्या घालते ते, आता घालत जात जाईन समोर. हिला नाही समजायला पाहिजे, तेच साडी घातली तर दुसरी घाल हो बाई, का काही का काही. आ, हा. असंही सांगत नाही तिले समजावून सांगा रे. मी तर कैची म्हणून राहिली जी आई त्याले, माझ्याजवळ हाय बा म्हटलं, चांगल्या चांगल्या साड्या घाला म्हटलं एखादी. त्या म्हणते नाही, हेच घालतो. काऊन अशी करून राहिली बा संध्या? तुले पोरगा आवडलं नाही का? पोराले भेटायला चालली, त्या पोराने एवढ्या आगमनी तुले भेटायला बोलावलं, त्याला काहीतरी बोलायचं आहे, बोलायचं आहे करून. आ, सागर सांगितलं, आता चालली तसंही मग चांगली राही ना. अशी काऊन चालली? आ, गळ्यात नाही घातलं काही, टिकली नाही लावली, काहीच नाही. बरं, नाही लावली तर नाही लावली. आ, जसं राहतं तुले तसं राह बाई, पण साडी तर दुसरी घालो माय. आ, त्या दिवशीची साडी घालून राहिली ते जरा साड्या नसल्यासारखी काऊन करतं बा अशी? आ, घाल ना बिचारे. आ, आ बाप्पा आई, तू बी भल्ली मांग लागतो हो मायवाल्या. आता हे हलकी आहे, चालाले बरी आहे बा म्हटलं. आ, पटपट चाल नाही होते, आ, म्हणून घातली मी हे साडी. तर तू मला अजून म्हणता दुसरी घाल. एक तर पहिलेच मला साड्या सांभाळत नाही, आ, आणि चांगली साडी घालून गेली भारी गिरी, आणि एखादी निसटली गिसटली तर मग कोण आहे तिथं सावराले मग मला? <laughs> नाही निसटत ना जी संध्याताई, मी चांगलं पिन अप करून देतो तुम्हाला साडी. खरंच दुसरी घाला. आ, तेच तेच नका घालू, चांगली एवढी काही खास नाही दिसून राहिली हे वाली. <laughs> मी चांगली आहे माझ्याजवळ साडी घालून देतो तुम्हाला. अशी घालून देतो का ते सीळ सुटली नाही पाहिजे, बरोबर चालता आलं पाहिजे तुम्हाला. मस्त साडी घालून देतो.
आई आहे बाई पोरगी, हा साडी सुटन म्हणते. अहो देते ना ते राणी घालून. घाल बाई, दुसरी घाल मा. हा ते नको घालू, हा दुसरी घाल मा बाई. तर दोघी जणी मागा लागल्यावर घालाच लागन आता. द्या मग घालून आता. 10 वेळा काढा घाला, मध्ये भल्ला त्रास येते बाई या साडीचा. अजून तर तुमचं लग्न व्हायचंच आहे जी संध्याताई. आताच त्रास आला एक वेळा घातलेली साडी, लग्नानंतर काय करून दे पोरानं घालू दिलं तर बरं तुम्हाला ड्रेस. हा मग काय करा ते पोरग <laughs> म्हणू काय म्हणू आता. नाही नाही, बरोबर आहे राणी तुझ्यावालं, बरोबर आहे. कोणाला आवडते बाई साड्या घालणं, कोणाला नाही आवडत. आ कोणाला ड्रेसच आवडते तर कोणत्या पोराले ड्रेस नाही आवडत तर साड्या घालायला लावते. राहते बाई असे. बरोबर आहे हो राणी तुझ्यावालं, बरोबर आहे. द्या बरं मग लवकर घालून, ते नंतरची पाहू देते का नाही घालू देत तर ड्रेस. हा द्या. तुम्हाला भल्ली घाई सुटली जी पोराले भेटाले. <laughs> दे बाई राणी तिले घालून दे बरं पटकन. ना तो सागर का नाही पोचून देतो म्हणते बाई तुले. जाय बरं, कुठं बोलावलं आणि कुठं नाही तर जाय. वहिनी तुम्ही काही बोलता बा. आ <laughs> घाई मले घाई नाही आहे. द्या मग पटकन, दादाले जायचं आहे ना मग कॉलेजमध्ये. <laughs> समजून राहिलं मले संध्याताई, तुम्हाला पोरग लयच आवडलं ना ते. मजाक नका करू बा तुम्ही वहिनी. द्या बरं घालून पटकन, देता का तो? ऑटो बापा, हे काय लावलं माय? सकाळी संध्याकाळी यावाले दुर्गा देवी जवळ ना असं भन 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 आवाजही कमी नाही करत हो बापा. काय आवाज येते ऐकू, लेकरूही झोपत नाही ते. एक टाइम ठेवायचा बाई लावाचा. आजी आई ते पट्टे वाजवते. आ बसते दिवसभर तिथं आणि मार वाजवत राहते ते. आ संध्याकाळी तर वाजवते, ठीक आहे म्हणा, संध्याकाळी वाजवते, गरबा गिरबा खेळते तर. आ काल गेल्या होत्या आणि तुम्ही पाहिला नाही का गरबा? पाहिला ना, पाहिला. चांगला आहे गरबा गिरबा, चांगला खेळते पोरी. तू काऊन नाही गेली हो खेळाले? बाई कुठं सुचू देते जी मला? आ बाईले कोण पाय, ट्या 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 लढते मग ते. बरं जाऊ दे, मी कौसुबाईच्या इकडून जाऊन येतो. आ काय म्हणते काय नाही तर, सुट्टी होते नाही होत. पोरानं फोन गिन केला असेल ना त्याच्यावाल्या. फोन मले तर आला नाही बाई जवायचा फोन. आता सुट्टी झाली असती तर फोन तर आलाच असता. काही रांगोळी मांगोळी फुलं मुलं करायचे पहिलेच सांगितलं असतं. काय आहे ताल तंबुरा तर काय माहित, सुट्टी होते नाही होत काय माहित. ये ना मग जाऊन या. त्या कौसू काकूच्या घरी माहित पडते, त्याला आला असन जतीन भाऊचा फोन. हो मी जाऊन येतो. ते स्वयंपाक झाला आहे का? आ बाईले घेऊन जाऊ का? स्वयंपाक झालेला आहे, काम व्हायचे आहे, कपडे धुवून घेतो. बाई झोपली आहे, तुम्ही कपडे धुवून घेतो, तुम्ही या तयारी भेटून. आमाय दिलंय का रे केवलले सोडून रे तू ना? हो रे, बस स्टॉप पर्यंत.
हो दिलं ना सोडून, दिलं दिलं.
बाई सकाळीच जातो म्हणे, आणि सकाळी काही झालं नाही बाई त्यावाल्या पोराचं जाणं. पडली बाई ड्युटी त्या पोराची आज.
<laughs> अहो आई, ड्युटी पाडली नाही. संध्याकाळी भेटायला गेलं तो म्हणे 2-4 दिवसानं भेटीन म्हणे पोरीले, काय आहे तर क्लिअर करीन. पण ते आजच उठून पळालं. फोन केला सागर भाऊले आणि म्हणे मी पोरीला पाठवा, मला बोलायचं आहे म्हणे, आता 10-10 वेळा येत नाही म्हणे. हा, आणि गेला ड्युटी पाडून पोरीला भेटायला. एवढं काय शायन्यावानाचं, आणि बयच नखरे करते.
आमाय हो का रे? आणि जाऊ दे, भेटू दे. भेटले एकमेकाले, एकमेकाचे विचार हे ते माहित पडन. सगळ्या गोष्टी क्लिअर होयन. बरोबर आहे, त्याचा वाला बी भेटून क्लिअर केलेलं बरं. आ त्यालाच राहा लागत ना शेवटी दोघालेच एकमेकासोबत. पण त्या अक्काचा येईन बाई वांदा. आ सूरज, ते आका काय माहित का बापा, तू या आत्या काय करते ना काय नाही, माहित गीत पडलं तर. पहिले जुन्या विचाराची पोरगस एवढा आहे तर आ माय कमी असन आता.
त्याच्यावर आहे आई सर्व काही, केवलवर. केवल ना हो म्हणलं ना, मग आत्या मामाजी काही नाही करत एवढी. हा, त्याच्या लक्षात आली पाहिजे पोरगी आणि सगळं काही.
हो बाई, ते बी आहे. जाय ना आंघोळ गिंघोळ कर ना, जायचं नाही का तुले? आ उशीर झाला खरं ना.
जातो ना आई, जातो ना, करतो ना, आंघोळ करतो आणि जेवतो आणि जातो. आई, अहो ज्योतीले सुट्टी होणार होती ना आज हो?
आता काय माहित रे, आज होते का उद्या होते तर. म्हणूनच तर जाऊन पाहतो म्हटलं तिकडं कौसुबाईच्या घराकड.
जाय ना मग जाय. अरे रोशनी, माझे कपडे दे बरं काढून.
या तिथंच खुर्चीवर आहे ठेवलेले.
झिपरे, ये ना इकडं.
काय नवरा बायको आहे रे बापा हे. आ <laughs> आलं कसं आहे बापा यायचं बी.
रोशनी, अय रोशनी, तुझी सासू आहे का हो घरी व?
आहे ना व, ये ना ये. कोणतं काम पडलं हो बापा तुले? आ काय म्हणतं?
अहो काल गेली तू आ दुर्गा देवी जवळ, बिचारे मला आवाजही नाही द्यायला लावतो ना व. आ साऱ्याच्या साऱ्याच बाया गेलो आणि तेही गेलती आणि मलाच आवाज नाही द्यायला लाव कोणी व. आ तुम्ही, मी काही झोपली थोडी होती.
आमाय, तू येत होती काय व?
येत होती म्हणजे मला काय रोग झाला बिचारे नाही आले? येत नव्हती तर काय? तुला सांगितलं असतं नाही, मला कोणीच सांगितलं नाही. आपापलेच, माई आठवण कोणाला आलीच नाही. सारेच्या सारेच गेले आणि मला नेलंच नाही.
मग आता काय म्हणतो बाई? आ आता ज्याले ज्याले वाटलं जायचं त्या आल्या बाई, निघाल्या घरातून बाहेर, तर गेलो बाप्पा. आता कोणी कोणाला अडवते का येऊ नको का ये का काही, ते दर्शनाची गोष्ट बाई. आ देवीचं दर्शन कोणी जाऊन घेऊ शकते, असं थोडी ना. तुले वाटलं तर तू आली काऊन नाही बाई? आता त्या घरातून उचलून नेऊ का आम्ही तुले? आ आता काय म्हणतं मग, तू भांडायला आली का माझ्यासोबत?
नाही व बापा, भांडण कोण करते व? आता नातीले भेटायला आली तर चला बा तुझी मजाक उडवा म्हटलं थोडीशी. आव बिचारे, मला काल नाही का माय लय डोकं दुखे व, गोळी घेतली आणि झोपून गेली. आ झोपून झाले मला ना नशा चढल्यासारखीच झाली त्या गोळीची, झोपून गेली माय. आ नाही तर मी येत नव्हती तर काय बयास. आता तू काय म्हणतो म्हणून तुले म्हणलं मी ना.
वा वा वा, आ तुझीच गलती, तू चाली नाही, तूच वरून आम्हाला म्हणते. काय बाई आहे व हे? अहो, आई, बाई तर झोपली हो.
आमा, हे बुलबाई झोपली का हो बाई? आ मी आली का इले झोपच येते हो त्यावाल्या पोरीले रोशने.
आता तिच्या झोपीच्या वेळेसच येतं तू न्या आली तिले. आ तिची तरी काय गलती आहे बिचारीची, त्यावाल्या स्माइलीची.
हो बाई, बरोबर आहे. अहो मी काय म्हणलं, त्यावाल्या वावरात नाही का झेंडूचे फुलं आहे, आता उद्या दसरा आहे तर लागन ना हो घरा दाराले लावाले, हार बनवाले, तर जाऊ का हो त्या वावरात झेंडूचे फुलं आणाले?
जा ना जा, तसे काल विकले. हा पण हाय काही काही इकडं नवीन वाले इकडं लावलेले आहे ना झेंडूचे फुलं, तर तिकडं आहे ना, जा ना. कोण कोण चाललं बापा?
कोण जाणार आहे हो, मी जातो म्हटलं. आणि कौसुबाईची सून येणार, ती पोरगी येणार ना आता, आज येते का उद्या येते तर. तर ते म्हणे स्वागतासाठी की फुलं गिलं आणतो म्हणे, आणि दसरा आहे म्हणे, ते येतो बाई म्हणे. मी म्हटलं थांबा बा, निर्मला बाईले विचारू द्या म्हटलं, नाही तर करण भांडण, फुलं आणले फुलं आणले करून.
वा रे वा, आता काय फुलासाठी भांडण करीन बिचारे. ने ना जा, ने आण जा. कोण कोण? कौसुबाई चालली? अहो मी कौसुबाईच्याच घरी चालली. मले का नाही जवायचा फोन आला नाही, आज होते सुट्टी का उद्या होते बा?
उद्या होणार आहे, त्यानं मला सांगितलं उद्या होणार आहे म्हणून.
कालच तर रात्री म्हणे आज होणार आहे म्हणून.
ना त्या जवयाचा फोन आलता सकाळी, म्हणत होते म्हणे का ते ब्लड टेस्ट करायची आहे, तर टेस्ट घेत तर त्याचा रिपोर्ट याच आहे म्हणे अजून, तर आजच्या दिवस सांगितलं म्हणे ठेवाले. हा ते ब्लड गीट टेस्ट करणार आहे वाटते ना, काय करणार आहे तर मग उद्या पूर्ण सुट्टी होणार आहे म्हणे. हा तर आज होणार नाही म्हणे सुट्टी म्हणे.
अमाय म्हणून सोय हो बाई, जवयाचा फोन नाही आला हो, नाही तर आला असता जवयाचा फोन का मामीजी सुट्टी होणार का काही का काही, आला असता फोन घेऊन. तरी तर म्हणलं बाई, म्हणून तिकडं जाऊन पाहतो म्हटलं कौसुबाईच्या घरी. जाऊ दे मग, आता काय ले जातो, तू सांगितलं तर मी येतो मग थोडेसे फुलं आणायला, घरी लागनच ना फुलं. आ इकडं आता त्या स्वागतासाठी तर बाई तिकडंच नेते ज्योतीले, नाही बाई इकडं सांगतो मी त्याले, त्याले आपल्या दोघाय मायले काले ज्योतीले, हाय का नाही?
आता ते तुमचं तुम्ही पाहत बसा बापा, काय आहे तर त्या म्हणते माया घरी आणतो आणि तू म्हणून राहिली माया घरी आणतो, काय आहे तर तुम्ही येईन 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 बोला बापा आता.
अमाय कौसुबाई अशी म्हणे काय तुझ्याजवळ?
हो बाई, आता त्याच्या खानदानीचं होय तर त्याचं घर आहे इथं, तर त्या म्हणा नाही का पहिले माया घरी.
अमाय असं कसं व? आ माई पोरगी माझ्या घरी नाही आणून का मी डिलिव्हरी झाल्यावर पोरीले मायच्याच घरी आणत असते ना.
आता पाय बाई तू काय बोलतो त्याच्यासोबत तर बोल बापा.
हे पोरगी बोलतो म्हणते का नाही बोलतो म्हणते काय माहित का, काहीची खालतं मग टाकूनच आहे आधी तवांपासूनची. 15 मिनिटं झाले आता हा येऊन, वर तर मानाही करून नाही राहिला, मी कसं बोलू आता, हे माझ्याकडे पाहूनच राहिली नाही तर भलीच लाजाडू दिसून राहिली, त्याकडे पाहून तर वाटतही नाही काल हिच्या भावानं जे सांगितलं होतं ते खरं आहे बा म्हणून, एवढी लाजाडू दिसून राहिली ही पोरगी तर. हा, तुमच्यासोबत बोलायचं होतं थोडंसं.
काय म्हणते न काय नाही बाई हावला. बोला ना, बोला बोला.
खाली आता पैसे सापडून राहिले, नुसती खालीच पाहून राहिली, वर तर काय माझ्याकडं. हा, तुमच्या भावानं सांगितलं मला काल तुमच्याबद्दल. हा तर ते खरं आहे का?
हो खरं आहे ना ते.
ते तुमचं प्रेम वगैरे होतं का त्या पोरावर? वर तर पाय पाहू तर दे मले.
नाही नाही, प्रेम वगैरे नाही आहे माझंवालं, ते थोडंसं मला माहीत नव्हतं, असं वाटलं होतं, चांगलं वाटलं मला म्हणून, मला काय माहीत ते तसं निघणार म्हणून.
काय म्हणलं तुम्ही? काही ऐकू नाही आलं मला. काय म्हणत आहे? वर पाहून माझ्याकडे पाहून बोलू शकता का तुम्ही?
म्हटलं माझं प्रेम होतं म्हणजे तसं काही खूपच काही सिरियस प्रेम नाही होतं, मला आवडत होता तो. आता असं लग्न करणार होतो आम्ही, खूप काही नव्हतं, खरं खरंच सांगत आहे मी तुम्हाला. आवडत होता मला, तर मी म्हटलं आता लग्न करून घ्या. मग आता सगळे घरचे लोक पाहुणे पाहून राहिले होते. मला तसं लग्न करायचं नव्हतं आधी, पण आता सगळे पाहुणे पाहूनच राहिले होते, तर मग मी म्हटलं माझ्या पसंतीच्या मुलासोबत करतो बा मी लग्न. तर ते ह्या मुलाबद्दल मला एवढं माहीत नव्हतं, तर तो एकदम फ्रॉड निघाला. त्याचं आधी लग्न झालेलं आहे असं तसं माहीत पडलं मग नंतर, बाकी असं काहीच नव्हतं. मला तर भेवाय लागून राहिलं याच्यासोबत बोलाले. पाहिजे बाय कसा.
पोरगी मस्त आहे बा दिसायला, खरंच चांगली आहे पोरगी. हा, लय सुंदर आहे पोरगी दिसायला. तुम्ही ना घाबरू नका, जे आहे ना ते क्लिअर सांगा मला. काय आता सगळ्याच्या समोर मी हो म्हटलं, तुमच्या घरी हो म्हणून सांगितलेलं आहे, माझ्या घरी हो म्हणून सांगितलेलं आहे. हा, पसंती झालेली आहे आपली. तर मला कसं तुमच्या लाईफमध्ये काय घडलं काय नाही ते सगळं क्लिअर सांगा, म्हणजे कसं सगळं मला माहीत असलेलं बरं नाही का, त्याच्यासाठी. आणि घाबरू नका, फक्त भिवू नका तुम्ही.
मी ना खरंच सांगत आहे तुम्हाला, त्यानं ना माझ्या पैशावरच प्रेम केलं. तो मला खूप चांगला वाटला होता, गरीब घराण्यातला मुलगा आहे म्हटलं, चांगला आहे म्हटलं. लग्नाच्या आधी त्यानं माझ्यासोबत असं काही वाईट केलेलंही नव्हतं, त्याच्यामुळे मला अजूनच आवडला होता तो. मला असं वाटलं की ह्या लग्नाच्या आधी मला असं म्हणजे काही हे नाही आहे त्याचंवालं, तर त्याच्यामुळे म्हटलं माझ्या असं म्हणजे काही हे नाही दिसलं, म्हणजे आगाऊपणा त्यानं माझ्यासोबत काहीच नाही केला, तर म्हणून मला अजून जास्त आवडलं. पण मला काय माहीत त्याचं आधीच लग्न झालेलं होतं. तो मुलीला असं फसवते पैशासाठी म्हणून, तो फक्त मुलीला पैशासाठीच फसवत होता.
रडू नका, रडू नका, रडणं बंद करा. रडून कशाला राहिल्या तुम्ही, रडू नका. आतापर्यंत बोलली नाही, बोलली नाही, आता बोलली तर डायरेक्ट रडायलाच लागली पोरगी. हा, पोरीच्या बोलण्यात मात्र खरेपणा जाणून राहिला. हा, गरीब वाटून राहिली पोरगी. काय करायची बहीण माय बिन.
तुम्हाला अजून चौकशी करायची असेल तर तुम्ही बाहेरूनही करू शकता, तुम्हाला काहीच भेटणार नाही माझ्याविषयी असं काही. मला खरंच तो गरीब आहे आणि छान आहे स्वभावाला म्हणूनच आवडला होता, बाकी काही नाही. पण मला त्याच्याविषयी असं काही माहीतच नव्हतं.
बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे. आणि चौकशी वगैरे करायची काही घेणं नाही आहे मला. चौकशी केली असती तर तुम्हाला भेटायला कशाला आलो असतो मी, तुम्हाला बोलवलंच नसतं ना मी. मला तुमच्या तोंडातून ऐकायचं होतं सगळं काही, तुमच्याकडूनच पूर्ण क्लिअर करायचं होतं. म्हणजे कसं लग्नानंतर असं म्हणजे भानगड आली नाही पाहिजे ना, त्याच्यामुळे. तुम्ही रडू नका बरं, तुम्ही रडत आहे ना, मला बरं नाही वाटत आहे, तुम्ही रडू नका. बरं सोडा ह्या गोष्टी आता मागच्या, मागं जे झालं ते झालं, आता आपण समोरच्या लाईफचा विचार करू. तसं तर माझ्या लाईफमध्ये एक मुलगी होती म्हणा, हा, पण ते अशी चालू निघाली ना, त्याच्यामुळे मी सोडून दिलं तिला. नाही तर मी ना लग्न वगैरे करणार होतो, पण माझं तुमच्यासारखंच झालं, त्याच्यामुळे मी स्वतः सोडून दिलं तिला. मला तिचे विचारच पटले नाही, ते आई वडिलाला सोडून राय, अलग राय, हा असं चालू होतं, त्याच्यामुळे ना मी तिच्यासोबत ब्रेकअपच करून टाकला. आता तुम्हाला एक गोष्ट क्लिअर विचारू का?
हो, विचार ना, विचारा.
तुम्ही खरं खरं बोला माझ्यासोबत, तुम्हाला मी आवडलो की नाही आवडलो? का घरच्याच्या दबावामुळे हो म्हटलं तुम्ही मला?
काय सांगू आता याले, आवडला ह्यो तेव्हाच इथं आली ना मी. हा, नाही तर आली असती काय मी इथं?
लाजते बोलली येतो पोरगी. हा, <laughs> खालीच मुंडकं टाकून दिलं डायरेक्ट तिनं. <laughs> भलीच लाजाळू दिसते बाई पोरगी तर. तुम्ही सांगितलं नाही मला. हा, खालीच मान केली, याचा अर्थ तुम्हाला पसंत नाही वाटते मी.
नाही नाही, पसंत आहे ना तुम्हाला, तुम्ही मला पसंत आहे.
हा, पसंत आहे का? जास्तच पसंत आवडते मी नाही?
नाही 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 नाही.
म्हणजे पसंत नाही आहो का?
हा, आहे ना, आहे ना, पसंत आहे ना तुम्ही. <laughs> जास्तच मजाक घेते येतं तुम्ही, जास्त मजाक घेऊन राहिले आता.